खाकुर्डी येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. खाकुर्डी येथे शिवस्मारक समिती खाकुर्डी, कृष्णाभाऊ मित्रमंडळ काटवण परिसर यांच्या संयुक्त विद्यमाने बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रावळगाव नाका, दिया I care डोळ्यांचे हॉस्पिटल मालेगाव, मातोश्री दातांचा दवाखाना मालेगाव यांच्या वतीने गोरगरीब जनतेसाठी मोफत तपासणी आरोग्य शिबिर आज मंगळवार दिनांक 12 रोजी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मोफत डोळ्यांची तपासणी, मोफत दातांची तपासणी, बीपी तपासणी, रक्तातील हिमोग्लोबिन व पेशींचे प्रमाण, रक्तातील साखरेचे प्रमाण, लहान बालक, गरोदर मातांची तपासणी या सर्व तपासण्या करण्यात आल्या.
आजचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर ही आदरणीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या संकल्पनेतून, यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि शिवस्मारक समिती खाकुर्डी यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने गोरगरीब जनतेला आणि गोरगरीब नागरिकांना या शिबिराचा खूप मोठा फायदा होत आहे आणि आलेला सर्व डॉक्टर स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने शिबिरात आलेल्या सर्व नागरिकांचं म्हणजे एकदम प्रामाणिकपणे चेकअप करून त्यांना मेडिसिन्स जे उपलब्ध करून देता येतील तेवढं मेडिसिन्स या ठिकाणी या शिबिरात उपलब्ध करून देत आहेत. आणि या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे तरुण मित्र असतील, गावातील महिला भगिनी असतील, परिसरातील महिला भगिनी असतील, याच्यात सर्व समावेशक लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि आम्हाला हे शिबिर घेत असताना मनापासून म्हणजे समाधान व्यक्त करावं असं वाटतंय. म्हणून या शिबिराला ज्या ज्या माझ्या मित्रांनी योगदान दिलं त्या सर्व मित्रांचे आणि आदरणीय भुसे साहेबांचे, बालाजी मल्टीनॅशनल हॉस्पिटल रावळगाव नाका यांचे मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावशी, आपलं नाव सांगाल?
ना भिकूबाई नंदू वाघ, खाकुर्डी. हा, इथं आरोग्य तपासणी आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर मला शुगर बी आहे, मला बीपी बी आहे, मला किडनीचा बी त्रास आहे आणि पाय नेहमी दुखतात. कृष्णा भाऊने ही स्कीम राबवली आहे, तर सगळ्यांना फायदादायक आहे. तर म्हणून सगळ्यांनी हा लाभ घ्यावा आणि मी कृष्णा भाऊला धन्यवाद देते.
बोला.
बोला, काय दुखत?
मला गुडघा बोलता दुखतोच भाऊ आणि असे हात पायसले मुंग्या येते. गुडघा जास्त त्रास छे मला.
चेक काय का? चेक काय का?
हा, चेक काय काय नाही, गोळ्या दे तेवढे बस.
मी प्रवीण ठाकरे, मी ड्रायव्हिंगचं काम करतो. मग आता कृष्णा भाऊ त्यांनी हे इथं शिबिर आयोजित केलं होतं. घराघरात पॉम्पलेट दिलेले होते. मग ते पॉम्पलेट वाचून आम्ही इथं आलो. आम्हाला रस्त्यावर चालायचं असतं, तर इथं डोळ्यांची तपासणी चालू आहे. आम्ही डोळ्यांची तपासणी केली. त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे आमचे डोळे तपासले, आम्हाला माहिती दिली. आणि मग आमचे जे मित्र आहेत, जे रस्त्यावर चालतात, ड्रायव्हिंग करतात, त्यांनाही मी सांगितलं होतं, तेही आले. सगळ्यांचा अगदी चांगली सेवा मिळाली इथं. त्यामुळे शिवस्मारक समिती खाकुर्डी व कृष्णाभाऊ यांचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन करून हे शिबिर राबवलं. एवढं बोलून मी थांबतो.
या शिबिरासाठी कृष्णाभाऊ ठाकरे मित्रपरिवार आणि स्वतः कृष्णाभाऊ ठाकरे यांनी मोठी मेहनत घेतली. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, खाकुर्डी.
शिवस्मारक समिती खाकुर्डी व कृष्णाभाऊ मित्रमंडळ काटवण परिसर यांच्या संयुक्त विद्यमाने बालाजी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रावळगाव नाका, दिया I care डोळ्यांच्या हॉस्पिटल मालेगाव, मातोश्री दातांचा दवाखाना मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने गोरगरीब नागरिकांसाठी या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर शिबिरामध्ये डोळ्यांची तपासणी, दातांची तपासणी, रक्तामधील साखरेचं प्रमाण, बीपी, डायबिटीस, त्याचबरोबर गरोदर मातांची तपासणी, लहान बालकांची तपासणी या ठिकाणी सुरू आहे आणि सदर शिबिराला खूप मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी येत आहे. सदर शिबिरासाठी सगळे जे कृष्णाभाऊ ठाकरे मित्र परिवार आहे, सगळेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी परिश्रम घेत आहेत व कृष्णाभाऊंचे देखील मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी असा सामाजिक उपक्रम घेतला. त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.
ASHA worker आहे सुनंदा, सुनंदा मधुसूदन ठाकरे, गाव खाकुर्डी, गाव पातळीवर काम करते. गरोदर मातांना ज्या याच्या होत्या, धोकाच्या होत्या, त्यांना इथं चेकअपला आणल्या. मॅडमांनी सल्ला दिला आणि उद्या परत महिलाला बोलवलेलं आहे तपासणीसाठी, रक्त लावण्यासाठी बोलवले.
श्रीमती विजय ओंकार बेडसे, अंगणवाडी कार्यकर्ती खाकुर्डीचे. या खाकुर्डी गावामध्ये गोरगरिबांसाठी जे अनाथ अज्ञान, जे गोरगरीब वाडी वस्तीमध्ये राहतात, त्यांच्याकडे पैसा नाही, यांच्यासाठी आमच्या गावातील तरुण युवकांनी, शिवसेना नेत्यांनी हे जे शिबिर आयोजित केलेले, हे अतिशय लाभदायक आणि याचा अतिशय उपयोग होऊन राहिला की आपल्या या खाकुर्डी गावातून नाहीच पण आजूबाजूच्या परिसरातून पूर्ण खेड्यावरनं माता भगिनी, गरोदर माता, स्तनदा माता, डोळ्यांचे व्यंग असलेले सगळे लाभार्थी गरजू म्हणून या शिबिरात त्यांनी प्रत्येकाने लाभ घेतलेला आहे. प्रत्येक लाभ घेऊन प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे आणि आपले हे शिवसेना युवक या मंडळाला शुभेच्छा देऊन आम्ही आजचं शिबिर आशा वर्कर, अंगणवाडी कार्यकर्ती, गावातील तरुण मंडळ, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांनी हे जसं आयोजित केलेले आहे त्याचं यशस्वी होऊन ते जे आपल्याला उद्या त्यांनी रेफर चीट दिलेली आहे, एक महिन्याच्या आत एक चीट चालणार आहे, त्याला 200 रुपये फी लागणार नाही अशी पण माहिती मिळते. शुगरची पण ती HbA1c check करून मिळणार आहे. त्यासाठी सर्व गाव, आजूबाजूचा परिसर आनंदाने गजबजून या शिबिराला अतिशय प्रोत्साहन देऊन आम्ही या शिबिरास संध्याकाळी सांगता करू असे मी बोलू इच्छिते.